सोलापुरातील सराईत गुन्हेगार मुदस्सर कादिर कुरेशी याला सोलापूर तसंच धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आलं.
मुदस्सर कादिर कुरेशी, वय 31, राहणार कुरेशी गल्ली, दक्षिण कसबा, साखरपेठ याच्या विरुद्ध सन 2013 ते 2024 या कालावधीत गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणं, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणं, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणं, सरकारी नोकरांच्या कामात अडथळा निर्माण करणं, अवैधरित्या गोवंशीय जनावरांची वाहतूक करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्याकडून तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी कार्यवाही करून मुदस्सर कुरेशी याला सोलापूर आणि धाराशिव या जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार करण्यात आलं. तडीपार केल्यानंतर त्याला इंदापूर, पुणे इथं सोडण्यात आलं आहे.